ते येणारे नगरसेवक इच्छुक फक्त त्या ठिकाणी आमच्या पैशाच्या जोरावर आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्ही त्या ठिकाणी रस्ते करू, नाल्या करू. ते बी कशासाठी? तर स्वतःच्या कमिशनसाठी, स्वतःच्या घरं भरण्यासाठी. असं झालं आहे की डॉक्टर सौरभसिंह हजारे साहेब हे पहिल्यापासून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि योगायोगाने ते दोन एक झालेत. त्यामुळे आमच्या जे गल्लीतले माझे सहकारी मित्र असतील किंवा मतदार असतील किंवा ज्येष्ठ मंडळी असतील, हे सुद्धा यांची सुद्धा इच्छा आहे की मी भारतीय जनता पार्टीकडून डॉक्टर सौरभसिंह हजारे साहेब असतील व माधव तात्या निर्मळ असतील यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी निवडणूक लढवावी.
नमस्कार, महान्यूज वार्ता मराठी लाईव्ह मध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. किल्ले धारूर नगरपरिषद निवडणूक 2025 आचारसंहिता लागू होणार आहे, या लागलेली आहे म्हणता येते. ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते अक्षय अंधारे उर्फ हनु अंधारे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपण जे सामाजिक कार्य केले त्या संदर्भात आपल्या प्रभाग क्रमांकाबद्दल सांगा, जनतेची समस्या काय काय आपण सोडवली आहे ते सांगा.
आमच्या प्रभागात गेले अनेक वर्ष झालं मी त्या ठिकाणी संघर्ष करत आहे. जसं की मी ज्या वेळेत मला म्हणजे राजकारण कळत नव्हतं किंवा मतदार नव्हतं, त्या वयापासून मी या क्षेत्रात आहे. सामाजिक कार्यक्रम, अनेक सार्वजनिक कार्यक्रम असतील, काय असेल त्याच्यात मी अग्रेसर असतो. आणि वैयक्तिक आजपर्यंत म्हणजे त्या ठिकाणी मी झटले आलेलो आहे. मी असेल किंवा माझे मित्रपरिवार असतील, सगळ्याच्या सहकार्याने. आणि यापुढे बी मी अनेक सामाजिक उपक्रम असतील किंवा प्रभागामधील अनेक समस्या असतील, यात माझा सगळ्यात अग्रेसर असणार आहे.
आपला प्रभाग क्रमांक कोणता येतो धारूर शहरामधून? आता प्रभाग रचना बदललेली आहे.
आमचा प्रभाग क्रमांक पहिला 2 होता, आता बी 2च आहे. फक्त फरक एवढाच झाला की पहिला आमच्या उदयनगर गल्ली आणि लक्ष्मीनगर हे दोन्ही प्रभाग एक होता, आता ते वेगळा झालाय, म्हणजे सेपरेट झालाय. पण पहिल्यापासून आम्ही राहिला लक्ष्मीनगरमध्येच आहोत.
हा, तर प्रभागाची रचना जी आहे आपली नवीन, त्यात जोडणी कुठवर झालेली, प्रभाग कसा झालेला आहे?
अशोकनगर तसंच लक्ष्मीनगर व प्रतिभानगर असे 3 भागचा थोडा थोडा टप्पा करून लक्ष्मीनगर मध्यभागी आहे. लक्ष्मीनगर मधील मोठा भाग आहे. दोन्ही भाग साईडनं जोडून एक प्रभाग त्या ठिकाणी तयार केलेला आहे.
आपण सामाजिक कार्य काय केलेले ते आमच्या जनतेला पण सांगा, प्रेक्षकांना सांगा.
आपण प्रभागामध्ये अनेक वर्ष झालं त्या ठिकाणी विविध कार्यक्रम त्या ठिकाणी सार्वजनिक घेतलेले आहेत. तसेच प्रभागामधील समस्या की आमच्या इकडं गेले अनेक वर्ष झालं त्या ठिकाणी रस्ते नव्हते, नाल्या नव्हत्या, पाणी सर्व गल्लीतच लोकांच्या आजूबाजूला घराजवळ साचून अनेक दुर्गंधी त्या ठिकाणी पसरत होती. तर त्यासाठी मी वारंवार प्रशासनाकडे नगरपालिकेत जाऊन पाठपुरावा करून त्या ठिकाणी नाल्याचे काम, रस्त्याचे काम त्या ठिकाणी मंजूर करून त्या ठिकाणी झालेले आहेत. पण योगायोगाने असं झालं की आपल्याकडे पद नसल्यामुळे ते काम इतर लोकांनी केले, बरं केले ते केले, त्यासाठी आम्हाला त्या आनंदाचीच बाब आहे. पण त्या ठिकाणी असं झालं की ते रस्ते केले, नाल्या जे केल्या ते तर काढलेले नाही, नाल्या सगळ्या जागेवर तुंबलेले आहेत, त्याला कुठे गतिरोधक नाहीत किंवा पुढं पाणी जायला रस्ता नाही नसल्यामुळे त्या नाल्या आज बी त्या ठिकाणी तशा तुंबून आहेत. त्यासाठी बी मी वारंवार त्या ठिकाणी झटतो ते नाल्या काढण्यासाठी, हे करण्यासाठी, ह्याला त्याला फोन लावून सारखं नगरपालिकेत चक्रा ते करून घेतो आणि यापुढे बी ते करीत राहणार आहे.
आपण कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहात?
आम्ही भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत. आमचे नेते माधव तात्या निर्मळ यांच्या नेतृत्वाखाली मी आजपर्यंत काम करत आलेलो आहे आणि योगायोगाने असं झालं आहे की डॉक्टर स्वरूपसिंह हजारे साहेब हे पहिल्यापासून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि योगायोगाने ते दोन एक झालेत. त्यामुळे आमच्या जे गल्लीतले माझे सहकारी मित्र असतील किंवा मतदार असतील किंवा ज्येष्ठ मंडळी असतील, हे सुद्धा यांची सुद्धा इच्छा आहे की मी भारतीय जनता पार्टीकडून डॉक्टर स्वरूपसिंह हजारे साहेब असतील व माधव तात्या निर्मळ असतील यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी निवडणूक लढवावी.
आपण समजा निवडणूक लढवली तर आपण निवडून जर आलात तर आपण काय बदल करणार वार्डामध्ये, जी समस्या सांगितल्या त्याबद्दल?
आमच्या वार्डामध्ये अनेक समस्या आहेत. त्या ठिकाणी मग PTRच्या समस्या आहेत, रॅशन दुकान नाही वार्डात, लोकांना लांब जावं लागतंय. तसेच आमच्या गल्लीत आणखीन समस्या म्हणलं तर एखादं तिथं सार्वजनिक सभा मंडप नाहीये, कुठलं मंदिर नाही सार्वजनिक. तसेच अजून आमच्या गल्लीत रस्त्याचे सर्वात मोठे प्रॉब्लेम आहेत, पाईपलाईनचे त्या ठिकाणी प्रॉब्लेम होते. योगायोगाने पाईपलाईन प्रशासनाकडून झाली पण अजून त्याचे कनेक्शन जनतेपर्यंत घरापर्यंत लोकांच्या दिलेले नाहीत. ते करण्यासाठी माझा 100% त्या ठिकाणी पाठबळ असेल.
लाईटीची वगैरे प्रभागात सोय आहे का? स्ट्रीट लाईट आहेत का नगरपालिकेच्या?
स्ट्रीट लाईटसाठी सुद्धा मी वेळोवेळ या त्या ठिकाणी आमदार फंडातून असेल किंवा नगरपालिकेतून असेल त्या ठिकाणी आमचे नेते माधव तात्या निर्मळ यांच्या नेतृत्वाखाली ते काम त्या ठिकाणी मंजूर करण्यासाठी अनेक वेळी प्रयत्न केला, पण त्या ठिकाणचे झालेले नाहीत. आणि आजही आमच्या वार्डात बऱ्याच ठिकाणी लाईटी नाहीत, काही ठिकाणी खंबे नाहीत, काही ठिकाणी रस्त्याच्या लाईन वडलेल्या नाहीत. ज्या काही लाईन वडलेल्या आहेत त्या सुद्धा आम्ही स्वखर्चानं सर्व गल्लीतून मिळून त्या ठिकाणी लाईन वडलेल्या आहेत.
आपण नगरपालिकेला अर्ज केला नव्हता का लाईटी संदर्भात?
लाईटी संदर्भात अर्ज केलेला होता.
मग त्यावरती नगरपालिकेने प्रशासक काळ असताना आपलं इच्छा आमची जी मागणी होती पूर्ण केली नाही.
अनेक ठिकाणी त्या ठिकाणी मागणी आमची पूर्ण झालेली नाही. तर येणाऱ्या काळात आम्ही त्या ठिकाणी आमच्या ह्याच्या जर आम्हाला योगायोगाने तिथं जनतेचा 100% आम्हाला सहकार्य करणारच आहे. मग जनतेनं आम्हाला सहकार्य केलं तर आम्ही स्वतः जनतेला त्या ठिकाणी सहकार्य करणार आहेत. स्ट्रीट लाईट असतील, पेवर ब्लॉक असतील, रस्ते नाल्याचे प्रॉब्लेम आहेत, रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, कोणाचे PTRचे आहेत, अंगणवाड्याचे आहेत, रॅशन दुकानचे आहेत, अनेक समस्या आहेत. जे काही ह्यांना फक्त बाकी काही देणं घेणं नाही. ते येणारे नगरसेवक इच्छुक फक्त त्या ठिकाणी आमच्या पैशा जोरावर आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्ही त्या ठिकाणी रस्ते करू, नाल्या करू. ते बी कशासाठी? तर स्वतःच्या कमिशनसाठी, स्वतःच्या घरं भरण्यासाठी. पण मी सांगतो, रस्त्या नाल्या जरी करायच्या असल्या तर मी सर्वांना सोबत घेऊन, माझा मित्रपरिवार असेल, माझी जनता असेल, यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी मी सर्व कामे करीन.
तसेच आता ही नवीन प्रभागामध्ये अशोकनगर झालं, प्रतिभानगर जोडलं गेलेलं आहे, आपला तिथं संपर्क आहे का?
100% माझा संपर्क आहे. माझा भाऊ लय मोठा एक सामाजिक उपकरण मी सारखं घेत असल्यामुळे माझा त्या ठिकाणी मित्रपरिवार आहे. तसेच माझे आमचे मोठे बंधू योगेश अंधारे आहेत, शुभम अंधारे आहेत, रमेश अंधारे आहेत, आमचे मयूर अंधारे, असे अनेक माझे भाऊ सर्व ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा सुद्धा अनेक मित्रपरिवार आहे. ते बी कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये सहभागी असतात. त्याच्यामुळे निश्चित सर्वांच्या भेटी आणि मी सर्वांच्या सुखा दुःखात 100% सामील असतो. मी कुठं झाकी मारीत हिंडणाऱ्यापैकी नाहीये. मी सर्वसामान्यातला सर्वसामान्य कार्यकर्ता आहे.
आता निवडणूक लढवायच्या पूर्वी आपण अशोकनगरमध्ये गेला होतात का, प्रतिभानगरमध्ये गेला होतात का?
हो, गेलो होतो. त्या ठिकाणी मी जास्त जणांची काही भेट घेतलेली नाहीत. म्हणलं आधी जर डिक्लेअर तारीख होऊ द्या, नंतर आपण त्यांच्याशी चर्चा करून त्यांना सांगू की मी असा अशा पक्षाकडून उभा राहत आहे, तुम्ही मला सहकार्य करा. मी त्यांच्याशी फक्त एवढीच चर्चा केलेली आहे की निवडणूक लागत आहे, तुम्ही तुमच्यासाठी जर उभा राहिलो तर तुम्ही मला सहकार्य करा, एवढीच मी त्यांच्याकडून भूमिका घेतलेली आहे.
आणि समजा तुम्ही जे आता सांगितलं बीजेपी कडून आपण इच्छुक आहात, पक्षाने तिकीट डावललं तर आपण पुढचा निर्णय काय अपक्षाचा घेणार आहेत का?
जर पक्षानं जर तिकीट डावललं तर मी सर्व माझे जेवढे आजपर्यंत मला ज्यांनी सहकार्य केले, जे की आज मला म्हणते तू निवडणूक लढव, त्या सर्वांना विचारात घेईन आणि त्याच्यानंतर मी जे पुढचा माझा निर्णय असेल, अपक्षला मी दुसऱ्या पक्षात तर 100% कुठल्या जाणार नाही आणि त्या जाण्याचा माझा हेतू बी नाही. पण अपक्ष निवडणूक लढवायची का नाही लढवायची ही माझ्या घरचे सर्व फॅमिली असेल, मित्रपरिवार असेल व सर्व मतदार यांना विश्वासात घेऊन ते मी पुढचा निर्णय घेईन.
झाला जनतेचा आणि पुन्हा आपण अपक्ष लढवायची निवडणूक किंवा नाही हे ठरवणार झाला.
मी तुम्हाला आत्ताचा तर विश्वास आहे ते मला 100% त्या ठिकाणी डावलणार नाहीत. माझे अनेक त्या ठिकाणी काम आहेत आणि भविष्यात बी काम करणारच माणूस आहेत आपण, हे जनते त्यांना सुद्धा सांगलच आणि ते बी आजूबाजूला विचारूनच माझा निर्णय घेतील असं मला वाटतंय. आणि मी काय करायचं पुढं हे मी सांगू शकत नाही, माझी जनता आणि माझे मित्रपरिवार हे ठरवतील आणि त्याच्यानुसार मी निर्णय घेईल.
धन्यवाद. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी महान्यूज वार्ता मराठी लाईव्हला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा.